नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे नऊ हजार पाचशे बहात्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे एक हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आहे चारशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव. आवक आहे बत्तीस क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती कराड. आवक आहे नव्याण्णव क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे चाळीस हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये.